सहवास घेतलेला आहे, ज्यांनी बाळूमामाला प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांनी बाळूमामाला प्रत्यक्ष कसं पाहिलं होतं, त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं. मामा, आपलं नाव काय?
मल्लू.
अ?
मल्लू मल्लू.
मल्लू.
हं.
गाव?
न- नंदी.
कर्नाटक.
हां.
आपलं वय किती आहे आता?
ब्याण्णव आहे.
ब्याण्णव.
हं.
आपण पहिल्यांदा बाळूमामांना कधी बघितलं, किती वर्षी?
बा <clears throat> बारा तेरा वर्षाचं होतो त्या टायमाला.
कुठल्या गावात बघितलं?
आमच्या गावातच असायची बकरी.
आलं होतं.
हं.
का- कधी बघितलं म्हणजे का कशी त्यांची बाबांची स्वभाव कसा होता?
रांडच्यानं सुकाळीच्यानं मग शिवा द्यायचं.
होय.
होय.
तुम्ही खाल्ल्यात काय शिव्या त्यांच्या?
शिवा खाल्ली की.
काय केलं त्यावेळेला तुम्हाला शिव्या दिल्या?
शिवाजी माहिती काय नाही, रांडच्यानं सुकाळी जावा घरी म्हणायचं.
असं म्हणायचं.
होय.
तुम्ही काय करत होता?
आम्ही क- रानात बकरी आली म्हणजे घरात लोक ते धनगराचं बकरी आले ताना जावा रे म्हणून लावून देणार.
हा.
मग त्याच्या संगटच आम्ही पाच पाच सहा मील चालत जाणार. ते पाठी मारीत आम्ही बकऱ्या संगट तीन जाणार.
ते ब- हा.
शे रानात शेती की असं नीट जायचे, शिगडे तिकडे कुठे बकरी जायचे.
मामाचे उंची वगैरे कशी होती?
उंची काय तर अगदी उंच त्याचा सात पाच सहा फूटचा अगदी.
होय. मामाचं वय त्यावेळेला किती असेल तुम्ही बघितलं त्यावेळेला?
पण ते निम्म्याच्या वर घालतात.
असेल.
होय.
पण त्यावेळेला मामांची त्यावेळेला अशी लोक वगैरे दर्शनाला यायची काय त्यावेळेला?
त्याला कुठे तेवढा देवा जे देवाचं बकऱ्या म्हणते तेव्हा माहिती कुणाला नाही, कुणालाच माहीत नाही.
माहित नव्हतं. मग आता तुम्ही असं किती वर्ष बाळूमामाला बघत होता?
काहीतरी चार पाच वर्ष आम्ही संघच.
संघ होता तुम्ही. मग तुम्हाला असं कधी वाटलं नाही का बाळूमामाच्या जवळ जावं का? घाबर घाबरत होता त्यांना?
नाही.
मग तुम्ही तुमच्या गावात आता आता तुम्ही इथं आला आहे बाळूमामाच्या ह्याच्यावर, तर ते कसं तुम्हाला यातनं काय बाळूमामाच्यामुळे तुम्हाला काय भेटलं म्हणून आला का श्रद्धा म्हणून आला?
मला काही नाही, मला सगळं पाक जे देवाच्या सेवेतच आहे मी कायमचा, मी त्या सेवा करत असतो. मला या लोक बी इंजिनियर आहे, नातू बी इंजिनियर आहे.
हॅलो, आबा कुठं आहे? विट्याचं विनायक.